नमस्कार. बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज 10 जून. पाहूयात पुढील 24 तासातील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल दाबा आणि लाईक करा. पाहूयात हवामान अंदाज. शेतकरी मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये छत्रपती संभाजीनगर दक्षिण भाग, जालना दक्षिण पश्चिम थोडासा, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड या पट्ट्यामध्ये गडगडाटी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच विदर्भामध्ये अमरावती, पुसद या पट्ट्यामध्ये गडगडाटी पावसाची शक्यता राहील. उर्वरित जालना, बुलढाणा या ठिकाणी एक दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता राहील. तसेच 2 दिवसानंतर संपूर्ण राज्यात पावसाचे जोर वाढण्याची शक्यता राहील. ज्याची अपडेट आपल्या चॅनलवर वेळोवेळी देण्यातच येईल. असेच दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल दाबा. व्हिडिओ पाहता पण खाली एक लाईकचं बटन आहे, कृपया तेवढं दाबा. कोणी लाईक जास्त करत नाहीत, कृपया लाईक करत चला आणि हा व्हिडिओ शेअर करत चला. धन्यवाद.